Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्री स्पेशल थाळी बनवणार आहोत. तर पहिले मी गोड पदार्थापासून सुरुवात करते. तर रताळ्याची खीर बनवून दाखवणार आहे मी. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. हे 2 ग्लास दूध घेतलेले आहे. हे रताळा घेतलेले आहे, असं किसून घेतलेलं आहे. मीडियम साईजचा रताळा घेऊन किसून घेतलं आहे. काळा पडू नये म्हणून मी पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. ही 5-6 चमचे साखर घेतलेले आहे. हे ड्रायफ्रूट घेतलेले आहे, काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. हे साजूक तूप घेतलेले आहे आणि किती तूप लागले आपल्याला ते रेसिपी बनवताना मी सांगणार आहे. तर पहिले आपण दूध गरम करून घेऊया. तर एका टोपामध्ये मी दूध काढून घेते. हे मी होल दूध घेतलेलं आहे म्हैशीचं. दूध मी उकळून घेते. आता दूध ठेवलेलं आहे मी गरम करायला. एका बाजूला कढई ठेवलेली आहे गरम करायला. आता मी तूप घालते. 1 चमच तूप घातलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे रताळ्याचं, ते घालायचं आहे. तुपावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. तुपावरती चांगलं आपल्याला किस परतून घ्यायचं आहे रताळ्याचा. झटपट असं परतून घ्यायचं आहे. आता आपण मध्ये 1 चम्मच तूप घालूया आणि त्याच्यावर ड्रायफ्रूट परतून घेऊया तुपावरती. रताळ्याच्या किससोबत आपण ड्रायफ्रूट चांगलं परतून घेऊया. आता हे रताळं बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता दूध घातलं की अजून पूर्ण शिजून जाईल. तर गरम दूध आता आपण घालूया. ते दूध घालते मी.
तर ग्लासच्या मापाने मी 2 ग्लास घेतलेले आहे, जे अर्धा लिटर दूध आहे हे. सगळं मिक्स करून घेऊया आपण. आता हे उकळते, आपण साखर घालूया. शिजेल आपला रताळं तसं घट्ट होत जाईल ही खीर. झटपट अशी बनते, नक्की बनवा तुम्ही सुद्धा. 5 मिनिटातच आपली खीर तयार होईल. अशी घट्टपणा आला त्याला की बंद करायची. आपली खीर उकळते तोपर्यंत आपण दुसरा पदार्थ बनवून घेऊया. आता आपण वरीच्या तांदळाचा पुलाव बनवूया. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहेत, एक कच्चा बटाटा आहे हा मीडियम साईजचा, असे तुकडे करून घेतलेले आहेत. वरीचे तांदूळ घेतलेले आहेत पाऊण वाटी. ड्रायफ्रूटमध्ये काजू आणि मनुके घेतलेले आहेत. मिरच्या घेतलेल्या आहेत 2 बारीक चिरून. हे शेंगदाणे घेतलेले आहेत मी उकडून, असे पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि लागेल तसं तूप वापरूया. आता कढई ठेवलेली आहे गरम करायला. आता आपण फोडणी करूया वरीच्या पुलावाची. 2 चम्मच मी तूप घालते. जिरा आणि कढीपत्ता तुम्हाला उपवासाला चालत असेल तर तुम्ही वापरू शकता. आता मिरच्या घालते हिरव्या. त्यावर ड्रायफ्रूट घालूया. यावर्षी महाशिवरात्रीला माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा थाळी, खूप छान होते. आता आपण बटाटा घालूया. परतवून घेते चांगलं तुपावरती. आता आपला बटाटा चांगला परतला तुपावरती. तर मी शेंगदाणे घालते. हे शेंगदाणे मी 5-6 तास भिजवून कुकरला 5-6 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ओल्या शेंगांचे दाणे असतील तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता याच्यामध्ये. तर मी नेहमीचे शेंगदाणे आपले असतात तेच घातलेले आहेत, ते घातलेले आहेत. परतून झालेले आहे आपलं. आता वरीचे तांदूळ आपण घालूया त्याच्यामध्ये. मी धुवून घेतलेले आहेत वरीचे तांदूळ, ते घालते मी आता.
आता गॅस मीडियम करून ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला पुलाव. आता हे उपवासाचं मी सेंधव मीठ घेतलेलं आहे, ते घालते. याला खारटपणा जास्त असते म्हणून थोडं कमी प्रमाणातच घाला. मिक्स करते. तो वरीचे दाणे आपण तुपावरती परतल्याने आपला भात चांगला मोकळा होते. आता पाणी घालूया आपण, 2 ग्लास पाणी घालूया. आता आपण हे साहित्य घातलेले आहे, त्याच्यावर थोडं पाणी येईल एवढे घालायचं आहे आपल्याला. आता हे उकळी आली ह्याला की आपण झाकण ठेवायचं त्याच्यावर, पहिलेच नाही ठेवायचं आहे. आता आपली खीर चांगली आटलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता हे आपलं पाणी उकळलेलं आहे. अशी उकळी आली ना का ते आटत जाते भात, म्हणून आपलं गॅस स्लो करायची या स्टेजला आणि झाकण ठेवायचं. ते आरामात भात आपला शिजला जाते, चांगला फुलते. आता आपण झाकण ठेवूया याच्यावरती. तर 2 मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढलं आहे. हे बघा चांगलं फुललेलं आहे आणि सुटसुटीत भात झालेला आहे आपला. तो वरीचे दाण्याचा पुलाव आपला तयार आहे. मी गॅस बंद करून घेते. आता आपण राजगिऱ्याची मसाला पुरी बनवूया. तर त्यासाठी घेतलेले आहे साहित्य. हे 2 वाटी मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. हे रेडीमेड पीठ मिळते कुठल्याही दुकानात. 2 बटाटे घेतले आहेत उकडून मी. ही मिरची घेतलेली आहे मिक्सरला बारीक करून आणि दाण्याचं कूट घेतलेलं आहे 2-3 चम्मच आणि मीठ घेतलेलं आहे. आता मिक्सिंग बाउलमध्ये आपण हे पीठ भिजवून घेऊया. पहिले बटाटा घेते मी, चांगलं मॅश करून घ्यायचं बटाटा. या बटाट्यामध्ये जेवढे मावेल तेवढं पीठ घ्यायचं आहे आपल्याला राजगिऱ्याचं. सध्या मी 2 वाटीच घेतलेलं आहे, आपल्याला एक्स्ट्रा लागलं तर आपण घेऊ. बटाटा चांगला मॅश करून घ्यायचा आहे.
आता आपला बटाटा मॅश करून झाला आहे. आता मिरची आपण ठेचून घेतलेली आहे, ते 1 चम्मच घालते. फक्त मिरचीच आहे, दुसरं काहीच नाही घातलेलं आहे याच्यात. हे शेंगदाण्याचं कूट नक्की घाला, कारण खमंग होतात पुऱ्या याच्याने. मीठ घालायचं चवीनुसार. चांगले मिक्स करून घेते मसाला. आता हे सगळं मिक्स करून झाले. आता पीठ घालूया याच्यामध्ये आपण. थोडं थोडंच प्रमाणात घाला, एकदम सगळं घालू नका. सध्या मी 1 वाटी घातले. आता दुसऱ्या वाटीतली मी अर्धी वाटी घालते पहिले. चांगला असा गोळा बनवायचा आहे, आपल्याला पुऱ्या बनवता येतील असा. अजून ओलसरच आहे पीठ, तर हे पीठ घालते मी. म्हणजे 2 वाट्या आपण पूर्ण घेतलेलं आहे राजगिऱ्याचं पीठ. आता आपला गोळा बनवून झालेला आहे पिठाचा. आपण पुऱ्या बनवून घेऊया. आता आपण पुरी लाटून घेऊया. तर मी गोळा घेतला आहे पिठाचा. राजगिऱ्याच्या पिठातच घोळवायचं आहे. लाटून घ्यायचे अशा हलक्या हाताने. आता आपली पुरी लाटून झालेली आहे आणि जाडसरट लाटायची आहे. तेल ठेवलेलं आहे मी गरम करायला. आता तेल गरम झालं आहे. आता पुरी टाकते मी त्याच्यामध्ये तळायला. आता पुरी सोडते मी तेलामध्ये. चांगली अशी फुलते. चांगलं गरम तेलात तळून घ्या पुऱ्या, नाहीतर तेल शोषून घेईल. कडकडीत गरम असू द्या तेल.
तर अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या बनवून घेते. आपली पुरी आपली झालेली आहे. चांगलं असं नितळवून घ्यायचं आहे तेल. तर अशी पुरी आपली तयार आहे. अशा प्रकारे मी सगळ्या बनवून घेते. आता आपण बटाट्याची भाजी बनवूया उपासाची. तर त्यासाठी मी 2-3 बटाटे घेतले आहेत उकडून आणि असे तुकडे करून घेतलेत. मिरची घेतलेली आहे मिक्सरला लावून 1 चम्मच मोठा, दाण्याचा कूट घेतलेला आहे 2 चम्मच, सेंधव मीठ घेतलेलं आहे आणि साजूक तूप घेतलेलं आहे. आता पॅन ठेवलेला आहे मी गरम करायला. आता आपण तूप घालूया. 1 चम्मच तूप घालते मी. तूप वितळलं की मिरचीचा ठेचा घालायचा आहे. तुम्ही उपासाला जिरा कढीपत्ता घालत असेल तर तुम्ही घालू शकता भाजीमध्ये. आता आपण बटाटा घालूया. मिक्स करूया. मिक्स करून घेते. उपासाचे असे झटपट होणारे पदार्थ आहेत, नक्की ट्राय करा घरी आणि चवीला सुद्धा छान आहेत. आता मीठ घालते. मिक्स करते. बटाटा आपला उकडलेलाच आहे म्हणून काही टाईम लागणार नाही, झटपट होते. आता आपण दाण्याचा कूट घालूया वरून. अगदी 2 मिनिटातच आपली भाजी तयार होते. आता आपली भाजी तयार आहे, पण गॅस बंद करूया. आता आपण चटणी करूया ओल्या नारळाची. हे अर्धा नारळ मी असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मीठ घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घेऊया. चवीनुसार मीठ घालून चांगली वाटून घ्यायचे.
गरजेनुसार पाणी ॲड करून चांगली वाटून घ्या. तर आपली चटणी वाटून झालेली आहे अशा प्रकारे. आता आपण थाळी सर्व करूया. तर अशा प्रकारे आपली महाशिवरात्री स्पेशल उपवासाची थाळी तयार आहे. तर यामध्ये मी Rajgira Masala Puri बनवलेली आहे, बटाट्याची भाजी बनवलेली आहे, वरीच्या तांदळाचा पुलाव बनवलेला आहे, रताळ्याची खीर बनवलेली आहे आणि नारळाची चटणी बनवलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.